CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खासदार अशोकराव चव्हाण यांना ग्रंथालय कर्मचारी संघ देगलूर कडून निवेदन. देगलूर तालुका सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी संघटनांतर्फे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांना निवेदन देण्यात आले. राज्यातील ग्रंथालयाचे प्रश्न, 40% अनुदान वाढ, ग्रंथालयाचा दर्जा बदल व नवीन ग्रंथालयास मान्यता सुरू करणे इत्यादी प्रलंबित प्रश्न आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी सोडवण्याचं साकडं घालण्यात आले. ग्रंथालयाच्या विविध प्रश्नासंदर्भात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी 29 ऑगस्ट 2024 रोजी बैठक घेऊन प्रलंबित सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्याचं आश्वासन संघटनेस दिले होते. परंतु एक महिना होऊन गेले तरी ग्रंथालयाचे प्रश्न अधांतरीतच आहेत. त्या संदर्भातील फाईल अर्थ विभागाकडे प्रलंबित असून आपल्या माध्यमातून पाठपुरवठा करून आचारसंहितेपूर्वी ग्रंथालयाचे प्रश्न सोडवण्याचे साकडे कर्मचारी व पदाधिकाऱ्यांनी यावेळी घातले. यावेळी उपस्थित ग्रंथालय पदाधिकारी अविनाशराव देशपांडे, हसनाळकर, रमेश कंतेवार, ॲडव्होकेट रामराव नाईक, कर्मचारी संघाचे तालुका अध्यक्ष पुंडलिक कदम, सचिव यादव संगेवार, उपाध्यक्ष अंकुश वाघमारे, सहसचिव पद्मनाभम आचेमवार, जिल्हा कर्मचारी संघाचे अध्यक्ष गंगाधर पोतंगले, संघटक जय गुरुपवार, माधवराव गुंडुरे, आनंदराव कोसंबे, सूर्यकांत पाटील, शिवाजी पाटील, रेनक गुंटवार सर, आशालता बोणे. तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ग्रंथालय कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळगकर, देगलूर.